नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवणामध्ये साबुदाणा आणि बटाट्यापासून सांडगे बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी सिंपल आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. थोडासा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी आज आपण एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचा आणि एक 2 ते 3 वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा म्हणजे त्याच्यातलं थोडंसं पावडर स्टार्च कमी होतो. धुवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना पाणी टाकून घेणार आहोत आणि साबुदाणा पूर्ण बुडेल ना आणि वरती थोडंसं अर्ध बोट आपलं असतं ना तेवढं पाणी ठेवायचं आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे. यामुळे काय होतं ना, साबुदाणा चांगला फुलला जातो, व्यवस्थित भिजून तयार होतो. झाकण ठेवून याला आपण रात्रभर भिजवून घेतले. आता इथं बघा साबुदाणा व्यवस्थित टपोरा असा फुललाय. जरी तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवणार असाल ना तरीसुद्धा तुम्ही याच प्रकारे साबुदाणा भिजवून बघा, मस्त टपोरा होतो, अगदी मोत्यासारखा मोकळा सळसळीत होतो. इथं बघा आपला साबुदाणा छान असा भिजून तयार झालाय, सहज व्यवस्थित मोकळा होतो आणि चिकटसुद्धा झालेली नाही आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उकडून घ्यायचे बटाट्यांना, त्याचं साल काढून घ्यायचं आणि साबुदाण्यामध्ये अशा प्रकारे किसणीने किसून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे किसून घेतलं ना तर बटाटा सर्व एकसारखा होतो, त्याच्या गाठी गुठळ्या राहत नाहीत, आपल्याला सांडगे तोडण्यासाठी सोपं पडतं. म्हणून अशा प्रकारे आपण बटाटा किसून घेतला. एक छोटी वाटी साबुदाण्यासाठी आपण इथं 2 मध्यम आकाराचे बटाटे वापरले. आता बटाटा आपला सर्व किसून झालाय. आता याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता. इथं मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. कधीही वाळवणाचे पदार्थ करताना जास्त मीठ वापरायचं नाही, ते तळून कमी होतात, सॉरी वाळून कमी होतात आणि वाळल्यानंतर ना खारट लागू शकतो पदार्थ, त्याच्यामुळं थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं. इथं मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. आता हे मिश्रण जे आहे ना सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका. इथं बघा आपलं तेवढ्याच मिश्रणामध्ये छान असं मिश्रण मळून झाले, अजिबात पाण्याची गरज पडली नाही आपल्याला किंवा जास्त कोरडंसुद्धा मिश्रण झालेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही.
तर इथं आपलं मिश्रण बनवून झाले. हातामध्ये थोडासा छोटा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे त्याचे वडे बनवून घ्यायचे. अगदी भटभर भरभर होतात, नक्की बनवून बघा. तुम्ही जर एकटे वाळवण बनवणार असाल ना तर अशा प्रकारे तुम्ही वडे नक्कीच बनवून बघा. अगदी झटपटसुद्धा होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथं मी प्लास्टिकचा पेपर टाकून घेतलाय आणि त्याच्यावरती अशा प्रकारे वडे बनवून घेतले. हे आपण आता 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. चांगले कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. इथं बघा वाळवून तयार झालेत आपले वडे. तर वाळवल्यानंतर आता आपण याला तळून बघूया. तेल अगोदर मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं चांगलं, नंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे वडे आपल्याला तळून घ्यायचे. वडे बघा आपले मस्त दुप्पट फुलतायत आणि साबुदाणा बघा अगदी टम्म झालाय फुगून. तर अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हे ना लहान मुलांना तर खूप जास्त आवडतील, एकदा नक्कीच बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.